म्हणतोय, शिवाजी महाराज जर इंग्लंडमध्ये जन्माला आले असते ना, तर आम्ही पृथ्वीवरच काय परग्रहावरही राज्य केले असते. नेताजी सुभाषचंद्र बोस म्हणतात, हिंदुस्थानला जर स्वातंत्र्य मिळवून द्यायचे असते तर एकच पर्याय आहे, शिवाजी महाराजांप्रमाणे लढा. स्वामी विवेकानंद म्हणतात, शिवाजी महाराज हे फक्त नाव नाही तर आजच्या तरुण पिढीसाठी ऊर्जा आहे, जी हिंदुस्थानला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी गरजेचे आहे. इंग्रज गव्हर्नर म्हणतात, शिवाजी महाराज जरी अजून दहा वर्ष जगले असते तर आम्हाला या पूर्ण हिंदुस्थानाचा चेहरा सुद्धा पाहता आला नसता. आशिया खंडातील सर्वात मोठा साम्राज्याचा बादशाह औरंगजेब म्हणतोय, काबूल पासून गंधार पर्यंत माझ्या तैमूर खानदानाने मोगली सत्ता निर्माण केली. मोठमोठ्या सरदारांना माझ्या तैमूर खानदानानं पाणी पाजलं, पण पण या महाराष्ट्रात मात्र आम्हाला शिवाजी महाराजांनी रोखले, शिवाजी महाराजांनी रोखलं. मी माझी सगळी शक्ती शिवाजी महाराजांचा पराभव करायला खर्च केली, पण शिवाजी महाराज काय माझ्या हाती आले नाही. या अल्लाह दुश्मन दिया बे तो कौन दिया, शिव भोसला जैसे दिया, तेरे जन्नत के दरवाजे खुले रखना खुदा, क्योंकि दिलदार दुश्मन तेरे बाद सरा है, तेरे बाद सरा है. शिवाजी महाराजांच्या मृत्यूनंतर म्हणतोय, उस दिन शाह भोसला ने सिर्फ मेरी उंगलियां नहीं काटी बल्कि मेरी ताकत और मेरे घमंड को चूर चूर कर दिया. अब मैं नींद में शाह भोसला से मिलना नहीं चाहता. शिवाजी महाराजांचा परक्यांना इतका मोठा विश्वास होता का? कारण त्यांचे कार्य थोर, मा जिजाऊंचे संस्कार व शिक्षण. आज प्रत्येक माता पित्यांना वाटते आमच्या घरात जिजाऊ जन्माला यावे, आमच्याही घरात शिवबा जन्माला यावे. अरे पण सांगा ना, कशा घडतील जिजाऊ आणि कसे घडतील शिवबा? कारण आमच्या घरात म्हाळसाराणीच राही, आमच्या घरात आहेत ना मम्मी फोन. आज आमची माता मुलांना जवळ घेऊन न बसता टीव्ही समोर बसते, मालिका बघते आणि त्याचं अनुकरणही करते. मग सांगा ना, कसे होतील संस्कार? अरे पूर्वीच्या महिलांकडे बघा जरा, पूर्वीच्या महिला वाचक होत्या. पूर्वी एकत्र कुटुंब पद्धती, आई वडील काका काकी लहान मोठी भावंडे सगळे एकत्र जेवणाला बसायची, चर्चा घडायची. पण आज आम्ही विभक्त कुटुंब पद्धतीचा स्वीकार केला. आमच्याच म्हाताऱ्या आई वडिलांचं बोलणं आम्हाला कमीपणाचं वाटू लागलं तर का आम्ही सुशिक्षित झालोय. शिक्षणाच्या नावाखाली आम्ही आमच्याच आई वडिलांचा अपमान करायला लागलो. आम्हाला जिजाऊ व्हावी पण तिच्यावर संस्कार करणारे वृद्धच नकोय. आज सगळीकडे एकच चर्चा रंगते, मुली परधर्मासोबत पळून जात आहे. काय कारण काय? त्यांच्यावर संस्कार करणाऱ्या वृद्धांनाच आम्ही घराबाहेर काढलाय किंवा आम्ही तर घरातनं बाहेर पडलो. अरे काय एवढा मोठा त्याग आहे आई बापाचा. त्या बापाने मुलाला शिकवलं, नोकरी मिळाली, मग छोकरी मिळाली.
तर मुलगा कधी तिच्या प्रेमात त्या म्हाताऱ्या आई वडिलांना विसरला हेच त्या वृद्धांना कळालंच नाही. म्हातारपण जवळ आलंय, काठीचा आधार घ्यावा आणि त्याच वेळी सुनेने म्हातारा वृद्ध आश्रमात घालवला. तर का म्हातारा म्हातारी सगळीकडे पसारा करून ठेवतात. मित्रांनो, मी महाराष्ट्रभर फिरते तेव्हा लक्षात येते वृद्धाश्रमात इतकी संख्या का? खेड्यातल्या बापाने मुलाला शहरात घर घेता यावं म्हणून जमीन विकली, भूमिहीन झाला, तरी तो बाप म्हणतोय माझी मुलं खुश, नातवंड खुश, मग मला आणखी हवं तरी काय, आता राहिलं तरी काय माझ्या या जगात, असं म्हणणाऱ्या बापाला तो तो वृद्ध आश्रमाच्या दारात नेऊन उभं करतोय. तेव्हाची परिस्थिती बघा जरा. अरे विचारा त्या वृद्धांना, तुमच्या मुलं काय करतायत, तुमच्या मुली काय करतायत, डोळ्यात पाणी आणून उत्तर मिळेल. कुणी म्हणेल माझा मुलगा डॉक्टर आहे, कुणी म्हणेल माझा मुलगा इंजिनियर आहे, कुणी म्हणेल माझा मुलगा मास्तर आहे, कुणी म्हणेल माझा मुलगा I S officer आहे, तर कुणी म्हणेल माझा मुलगा परदेशात राहतो. अरे विचारा त्या वृद्धांना, तुमच्या मुली काय करतायत, डोळ्यात पाणी आणून उत्तर मिळेल. प्रेम विवाह करून कुठेतरी दूर निघून जातायत, जिवंत आहे की नाही हे सुद्धा माहित नाही. डोळ्यात दिसेल फक्त आणि फक्त पाणी. अरे प्रेम करावं ना, करावं, कसं करावं? ऐका मग, राजा राजा तुम्ही पुढे व्हा, विशाल गड गाठा, जोपर्यंत तोफेचा आवाज खाली पडत नाही तोपर्यंत एकाही गाणी मला पुढे सरकू देणार नाही. राजा राजा लाख मेलं तरी चालते, पण लाखाचा पोशिंदा मात्र जगलाच पाहिजे. राजा आधी लगीन कोंढाण्याचं मगच रायबाचं. प्रेम करा बाजीसारखं, वीर तानाजीसारखं प्रेम करा. राजा साठ मावळे द्या, एका रात्रीत किल्ला घेतो म्हणणाऱ्या कोंडाजी फर्जंदसारखं प्रेम करा. प्रेम करा धर्मवीर संभाजी राजेसारखं धर्मावर निस्वार्थ प्रेम. आणि तसंही जमत नसेल तर प्रेम करा जिजामातासारखं. आपलं सर्वस्व त्या मातेने एकमेव देव देश धर्मासाठी अर्पण केलं. असं कसं प्रेम केलं असेल हो त्यांनी, आणि आज आम्ही काय करतो? असं आहे ते मला काहीतरी वेगळं बोलायचं. महाराष्ट्राचे पुण्य होते म्हणून शिवाजी महाराजांसारखा राजा येथे जन्माला आला. महाराष्ट्राचे पुण्य होते म्हणून शिवाजी महाराजांसारखा राजा येथे जन्माला आला. अवघ अवघ पन्नास वर्षांचं आयुष्य राजांना मिळाला, पण त्या पन्नास वर्षांच्या कालावधीत साडेतीनशे किल्ल्याचं साम्राज्य राजांनी उभं केलं. म्हणजे महाराष्ट्राच्या भाळावर अभिमानाने सांगावं असा इतिहास राजांनी लिहून ठेवला. आणि तेच गडकोटांवरती विचित्र नावे लिहून ठेवतात. हे बघून असं वाटतंय की हे कुठेतरी चुकतंय, हे कुठेतरी चुकतंय. महाराजांचे पाऊल ज्या ज्या गडकोटांना लागलेला आहे तो तो गट एक स्मारक व्हायला पाहिजे. पण आज आम्ही समुद्रात स्मारक उभे करायचे स्वप्न बघतोय, गडकोटांकडे मात्र दुर्लक्ष करतोय. हे बघून असं वाटतंय की हे कुठेतरी चुकतंय, हे कुठेतरी चुकतंय. आम्ही आमच्या गाडीवर अभिमानाने लिहून ठेवतो राजय शिवराय छत्रपती. अरे बघतोस काय मुजरा कर. आणि तीच गाडी संध्याकाळी एखाद्या बियर बार समोर उभी पाहून हे बघून असं वाटतंय की हे कुठेतरी चुकतंय, हे कुठेतरी चुकतंय. महाराजांनी आपल्या सेनेला आदेश दिला होता, शेतकऱ्याच्या गवताच्या काडीला सुद्धा हात लावू नका, आणि आज तोच शेतकरी बापच आत्महत्या करतोय. हे बघून असं वाटतंय की हे कुठेतरी चुकतंय, हे कुठेतरी चुकतंय. तसेच एक कविता सादर करते.
आणि थांबते. गाजविला प्रतापसा झुकविले गुलामशाही, गाजविला प्रतापसा झुकविले गुलामशाही. धन्य तुम्ही जिजाऊ शिवरायांच्या आई, छत्रपती शिवरायांच्या आई. संस्कार तुमचे थोर घडविले शिवबाला, संस्कार तुमचे थोर घडविले शिवबाला. रयतेला उद्धारिले तुम्ही, ते आदर्श माता झाला, ते आदर्श राजे झाले. जय जिजाऊ, जय शिवराय. धन्यवाद.